राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. आमचा पीक विमा दाव्याला मंजुरी मिळणार कधी? नागपूर जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार कष्टकऱ्यांचा सवाल. भुजबळांचा पुनर्वसनासाठी प्रयत्न, राज्यसभेवर पाठवण्यासाठी हालचाली सुरू, तर राष्ट्रवादी काँग्रेसमधून छगन भुजबळ यांची नाराजी. चार वेळा अतिवृष्टी होऊन सुद्धा शेतकरी मदतीपासून वंचित. केळीवेळी परिसरातील शेतकरी आर्थिक संकटात, खरीपात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. दुकानामध्ये रेशन आलं तर मेसेज येणार, तुम्ही मोबाईल नंबर अपडेट केलात का? पुरवठा विभागाची उपयोजना, धान्याचा काळाबाजार रोखण्याचा प्रयत्न. दोन पॉईंट एकोणऐंशी लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा, तीनशे पासष्ट कोटी रुपयांची गरज, दोन लाख एकोणसाठ हजार हेक्टरवर झालं होतं नुकसान. लाल कांद्याच्या भावामध्ये घसरण, उमरनेत लिलाव पडले बंद, शेतकरी संताप, बाजार समिती प्रशासनाच्या मध्यस्थीने लिलाव पूर्णपणे सुरू. दहा दिवसापूर्वी सात हजारांचा भाव देणारा कांदा आता साडेचार हजारावर, दरात अडीच हजारांची घसरण, गुजरात आणि आंध्रामध्ये कांदा वाढल्याचा परिणाम. जीएसटी अभय योजना मिळणार तीन हजार कोटी रुपये, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विधानसभेत माहिती. गोपीनाथ मुंडे योजनेचा लाभ मिळेना, दहा जणांच्या नातेवाईकांचा अनुदान, अक्कलकोट कृषी कार्यालयातील अधिकारी दाखवितात वरिष्ठांकडे बोट. खेरड्याच्या शेतकऱ्यांना आता फार्मर I D मिळणार, केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत पापळवाडी येथील दोन शेतकऱ्यांची कार्डचं वितरण. शेवग्याचे दर सामान्यच्या आवाक्यामध्ये, पुरवठा वाढल्याने भावात घट, गृहिणींना मिळाला आता दिलासा. सीसीआयच्या खरेदी केंद्रावर सोळा हजार क्विंटल कापसाची खरेदी, भाव वाढवून देण्याची मागणी, लिंबाळा केंद्रावर तात्पुरती खरेदी बंद. अतिवृष्टी झालेला घर आणि शेतीचं नुकसान भरपाई द्या, तहसीलदारांना निवेदन, शिंदे सेना गटाची शासनाकडे केली मागणी. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सरकार लक्ष देईल का? सोळा लाख क्विंटल धानाची खरेदी तर धानाच्या आधारभूत किमतीत वाढ. राज्यावर कोट्यवधीचं कर्ज, आर्थिक स्थितीवर राज्यपालांचा अभिभाषणामध्ये उल्लेख, विजय वडेट्टीवार यांची माहिती.
रखडलेल्या तिन्ही महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी त्वरित निधी द्या, ॲडव्होकेट राहुल पाटील यांची हिवाळी अधिवेशनामध्ये मागणी. सीसीआयचा कापूस खरेदी केंद्र सुरू करा, नांदगाव खडकेश्वर येथील कापूस उत्पादक शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी. सीसीआयचे कापूस खरेदी केंद्र सुरू करा. थंडीचा कडाका, रेशीम शेतीवर संकट तर पूर्णा तालुक्यातील स्थिती, कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना उपयोजनाची मागणी. कापूस सोयाबीनचा हमीभाव वाढवा, आमदार राजेश विटेकर यांची विधानसभेमध्ये मागणी. कापूस सोयाबीनचा हमीभाव वाढवून देण्याची केली मागणी. मूल तालुक्यातील वाघाच्या दहशतीत धानाची मळणी तर रात्री जंगल करणे बाद, चोरट्यांचा साधला डाव. मूल तालुक्यातील वाघाच्या दहशतीमध्ये शेतकरी संकटात. शिरूर पाटोदाचा दूध संघाने जीव सोडला तर पाच ठिकाणी सव्वा लाख लिटर दुधाचं संकलन. केळीला मिळतोय चौदाशे रुपयांचा दर तर प्रति क्विंटल दर दर घटताच शेतकऱ्यांचा बसतोय फटका, शेतकरी संकटात. योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास फार्मर I D द्यावा लागणार तर कृषी विभागाचा उपक्रम, अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. शेतकऱ्यांना भरपाई नाकारण्यावर आता दाखल होणार गुन्हा. तळोदा तालुक्यातील गहनपिढा येथील शेतकऱ्यांचा सलग तीन वर्ष पाठपुरावा. थंडी पाठोपाठ आता ढगाळी वातावरण आणि पाऊस बरसणार, किडींचा प्रादुर्भाव, पीक उत्पादनावरील शेतकऱ्यांचा खर्चही वाढला. कपाशी पिकावर लालांचा प्रादुर्भाव, टाकळी भूर परिसरातील चित्र, पिकांचं नुकसान, शेतकरी मोठ्या संकटामध्ये. शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा, शासन म्हणते जमा झाले पण खाते रिकामेच, शेतकऱ्यांपुढे प्रश्नचिन्ह उभा. अडीच महिन्यामध्ये हिरव्या मिरचीचे दर प्रति किलो शंभर रुपयांना घसरले. भाव कोसळल्यामुळे शेतकरी हवालदिल. महानगरमधून मागणी घटली तर दर दबावातच आहे. मलकापूर पांगरा परिसरातील कापसाचा खेडा खरेदीमध्ये शेतकऱ्यांची लूट, कमी दराने होतोय खरेदी, दुप्पट मजुरी देऊनही मजुरी मिळेना. लाडक्या बहिणीसाठी राबलेल्या हातांना पैसे मिळणार तरी कधी? अंगणवाडी सेविकांना प्रतीक्षाच, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमाही झाली.
हे काय सोयाबीनचा भाव हमीभावापेक्षा चार हजार रुपये कमी, तर जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यात सरासरी दर तीन हजार नऊशे रुपयांच्या खाली. सारपा बाजारामध्ये चढ उतार, सहा दिवसामध्ये अकराशे रुपयांना उतरले सोन्याचे दर, चांदीच्या भावामध्ये चार हजार रुपयांची घट. यार्डामध्ये चारशे ट्रक कांदा लिलाव थांबला, पुणे हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग रोखला. लासलगावला कांदा लिलाव पाडले बंद, तर दरामध्ये पंचवीसशे रुपयांची घसरण, कांदा निर्यात धोरणाविरोधामध्ये शेतकऱ्यांचा संताप. आधार लिंक करा अन्यथा अर्ज बाद होणार, लाडक्या बहिणींना नऊ हजार रुपये गमवावे लागणार. शेतकऱ्यांनो ड्रोनसाठी अर्ज करा, चार लाख अनुदान मिळवा. शेतकऱ्यांसाठी केंद्र शासन पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअधिकारी. विहिरीसाठी चार लाख रुपयांचं अनुदान, पण लाभासाठी अर्ज करता येईना. संकेतस्थळामध्ये दुरुस्ती नाही, वर्ष संपायला तीन महिने शिल्लक. खामखेडा परिसरातील उन्हाळी कांदा लागवडीकडे लगबग सुरू, परतीच्या पावसामुळे दोन वेळा टाकलेलं उळे गेले वाया. शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला प्रति क्विंटल दहा हजार रुपयापर्यंत भाव द्या, सुलभा खोडके यांची विधानसभेमध्ये मागणी, मुख्यमंत्र्यांचं वेधलं लक्ष. ई केवायसी न झाल्यास जिल्ह्यातील रेशन कार्डधारक लाभापासून वंचित राहणार, राशन दुकानदारांच्या मागणीकडे लक्ष देणं आवश्यक असणार. शेतकऱ्यांच्या पीक कर्जावरील व्याजदर कमी करा, खासदार राजाभाऊ वांजे यांचा राज्यमंत्र्यांना निवेदन. सध्या शेतकऱ्यांना मोफत वीज, पुढचे पाच वर्षाला मागेल त्याला सौर कृषी पंप, फडणवीस यांचा दावा, शेतकऱ्यांना अच्छे दिन. दहा दिवसापूर्वी सात हजार रुपयांचा भाव देणारा कांदा आता साडेचार हजार रुपयावर आला, दरात अडीच हजारांची घसरण, गुजरात आणि आंध्र प्रदेशमधून कांदा निर्यात वाढली. दोन पॉईंट एकोणऐंशी लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षात, तीनशे पासष्ट कोटी रुपयांची गरज, दोन लाख एकोणसाठ हजार हेक्टरवर पेरणी. खरीपातील पिके हाताची गेली, आंतरपीक तरी तारणार का? तूर पिकाने आशा पल्लवीत रास्त भाव मिळण्याची मात्र अपेक्षाच. ॲग्रीस्टॅक योजनेचं काम करण्यामध्ये ग्रामसेवकांचा नकार, निवडणुकीमुळे अनेक प्रमुख कामे प्रलंबित असल्याचे दिले कारण. पीक पेरायची नोंद करताना पन्नास मीटरची अट ठरतंय जाचक, डिजिटल क्रॉप सर्व्हेच्या माध्यमातून ई पीक पाहणी सुरू.
दूध उत्पादकांना एक कोटी चार लाखांचं अनुदान, आठशे अठ्ठेचाळीस जणांचं अनुदान रखडले. प्रति लिटर पाच रुपये अनुदानाचा एकोणीसशे तेहतीस शेतकऱ्यांना लाभ. शासकीय दूध संकलन. बाजारपेठेमध्ये आवक वाढली, मात्र भाजीपालांच्या दरात आता घसरण. महिनाभरामध्ये पन्नास टक्क्यांनी भाव उतरले, नागरिकांना दिलासा. पीक कर्जासाठी हक्क सोडपत्राची साडेसाती तर नाबार्डच्या अटीने शेतकऱ्यांना मनस्ताप. दहा हजारांचा खर्च, तीन महिन्याचे हेलपाटे सुरूच. दिलासा, सत्तावीस हजार शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपयांचा निधी प्राप्त. अतिवृष्टीने झाले होते शे सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान. सोयाबीनला चार हजार शंभर रुपयापर्यंत दर तर कापसाला सात हजार रुपयांच्या आतच भाव. हमीभाव केंद्रात नोंदणी केलेल्याच शेतीमालांची खरेदी होणार. सिल्लोड तालुक्यातील एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी मिळाले अडुसष्ट कोटी रुपये. आधार बँक पासबुक प्रत तलाठ्याकडे द्या. एक दशकानंतरही कापसाचे भाव जैसे ते तैसे. शेतीमालाला भाव नाही. शेतीसाठी आवश्यक वस्तूमध्ये तीन ते चार पटीने वाढ. पीक विमा नोंदणीच्या अगोदरच निकषाबाबत मराठीत माहिती द्या. येवल्यातील शेतकऱ्यांना हवी सुसूत्रा.